आपण पाहत आहात M24 news. Islampur येथील शिवनगरमध्ये विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती उत्साहात साजरी. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राज्यघटनेच्या माध्यमातून देशाला सर्वसमावेशकता यावी यासाठी प्रचंड मोठे योगदान दिले आहे. विविध क्षेत्रात उल्लेखनीय आणि प्रखर दृष्टीने त्या त्या क्षेत्रातील त्यांनी देशवासियांना आधारभूत विचार दिले असून त्यांनी निर्माण केलेले संविधान सर्वसमावेशक असल्याचे प्रतिपादन ॲडव्होकेट अर्जुन पवार यांनी व्यक्त केले. येथील शिवनगर परिसरातील सिद्धार्थ व्यायाम मंडळाच्या वतीने आयोजित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. प्रारंभी पंचशील ध्वजारोहण व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या प्रसंगी ॲडव्होकेट BR Gaikwad म्हणाले, सिद्धार्थ व्यायाम मंडळाने अनेक समाजोपयोगी उपक्रम सातत्याने राबवले असून विद्यार्थी, महिला, ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी अनेक उपक्रमांच्या माध्यमातून त्यांचे कार्य सुरू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ एका जातीचे, धर्माचे नेते नसून ते संपूर्ण देशाचे नेते होते. त्यांनी आयुष्यभर देशाच्या विकासासाठी कार्य केले आहे. तसेच ॲडव्होकेट मिनहाज मिर्झा म्हणाले, महाडचा सत्याग्रह असो की दीक्षाभूमी येथील दीक्षा असो, या महान व्यक्तींची जगभरात अनेक देशात साजरी केली. वाचाल तर वाचाल असा मंत्र डॉक्टर बाबासाहेबांनी दिला. शिक्षणाची कास धरण्याचा आदेश त्यांनी समस्त जनाला दिल्याने त्यांच्या मार्गदर्शनाखाली वाटचाल करत आहेत. या प्रसंगी मनसे शहर अध्यक्षा करिश्मा जाधव, मनसे शहर सचिव अनिता शिंदे उपस्थित होत्या. जय भीम शॉर्ट फिल्म यांच्या सर्व टीम विजय बनसोडे, ओजस शिवमोरे, रिया उर्फ प्रियल कांबळे, राजवर्धन बनसोडे, कार्तिक पाटील, अवधूत पेटकर, राजवीर जाधव, राजाराम वायदंडे, संजय कांबळे, मनीषा कांबळे, सारंग बनसोडे यांचे प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पेन आणि पुष्प देऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. स्वागत व प्रास्ताविक माजी नगरसेविका ॲडव्होकेट कोमलताई बनसोडे यांनी केले. सूत्रसंचालन रणजित बनसोडे यांनी तर आभार राजाराम वायदंडे यांनी मानले. यावेळी सामाजिक राजकीय क्षेत्रातील advocate Suyog Patil, advocate Vaishali Deshmukh, advocate Abhishek Devkar, advocate Avinash Patil, advocate Manoj Rajvardhan, माजी नगरसेवक वैभव पवार, अजित पाटील, माननीय नगरसेवक शकील सय्यद, शिवसेना शहर अध्यक्ष फैजल हवलदार, व्यापारी संघटनेचे मोहन पाटील, महाडिक युवा शक्तीचे सुजित थोरात, तालुका अध्यक्ष केदारदादा पाटील, कार्याध्यक्ष डॉक्टर चंद्रशेखर तांदळे, तैसीन आत्तार, महिला तालुकाध्यक्षा तेजस्विनी पाटील, संजय पाटील, स्वप्नील टिबे, चिगाताई सूर्यगंध, वीरेंद्र राजमाने, प्रमोद खुडे, भाग्यश्री माने यांनी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस अभिवादन केले. यावेळी रोहन कांबळे, सुधीर बनसोडे, सचिन बनसोडे, केवल सूर्यगंध, कौशल्य सूर्यगंध, प्रमोद शिंदे, श्रीधर बनसोडे, अशोक बनसोडे, करण बनसोडे, राजीव बनसोडे, समर्थ कोरडे, यश कुमार, यश कालेकर, राज बनसोडे, हर्ष बनसोडे, समर्थ थोरात, जयेश भोसले, आरुष दिवानजी, आरमान मुल्ला, श्रीमंत कांबळे, आरिफ शिगलगार यांनी संयोजन केले.
M24 live चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. विशेष बातमी, घडामोडी व नाविन्यपूर्ण बातमीसाठी बेल आयकॉन क्लिक करून अपडेट रहा.